नंदुरबार प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धांचे उत्साहात उद्घाटन, चौदाशे बासष्ट खेळाडूंची जोशपूर्ण उपस्थिती. नंदुरबार एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पातर्फे आयोजित प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धांचे जिल्हा क्रीडा संकुलात उत्साहात उद्घाटन झाले. या स्पर्धांना तब्बल चौदाशे बासष्ट खेळाडूंचा उत्स्फूर्त सहभाग मिळाला आहे. उद्घाटन सोहळ्यात प्रतिमा पूजन, मशाल प्रज्वलन आणि दीप प्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल होते, तर प्रकल्प अधिकारी डॉक्टर चंद्रकांत पवार आणि तालुका क्रीडा अधिकारी महेश पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सीईओ नमन गोयल यांनी आपल्या मार्गदर्शनातून आदिवासी विद्यार्थ्यांच्या क्रीडा क्षमतेचे कौतुक केले. योग्य प्रशिक्षण मिळाल्यास हे खेळाडू राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरही चमकू शकतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. अनिल वसावे आणि दिलीप गावित यांच्यासारख्या खेळाडूंचा आदर्श घेऊन पुढे जाण्याचे आवाहनही त्यांनी विद्यार्थ्यांना केले. प्रकल्प अधिकारी डॉक्टर पवार यांनी सांगितले की, या स्पर्धेत एकतीस अनुदानित आणि बत्तीस शासकीय आश्रमशाळांतील विद्यार्थी सहभागी झाले आहेत. खेळाडूंना tracksuit, boot, T shirt, pant आणि नी कॅप देण्यात आल्या असून डिसेंबरमधील विभागीय स्पर्धेत नंदुरबारचे खेळाडू नक्कीच नैपुण्य सिद्ध करतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या स्पर्धांमध्ये मुले सातशे छत्तीस व मुली सातशे सव्वीस अशा एकूण सोळाशे बासष्ट खेळाडूंचा सहभाग आहे. नंदुरबार, शहादा, नवापूर पूर्व आणि नवापूर पश्चिम अशा चार बीटमधून खेळाडूंनी सहभाग नोंदवला आहे. कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, हँडबॉल यांसारख्या सांघिक स्पर्धांसह धावणे, लांब उडी, उंच उडी, भालाफेक, गोळाफेक अशा वैयक्तिक स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाला विविध विभागांचे अधिकारी, मुख्याध्यापक, क्रीडा शिक्षक आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निमित्त आयोजित धरती आबा बिरसा मुंडा क्रीडानगरी येथे आयोजित प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा या दिनांक अठ्ठावीस ते तीस नोव्हेंबर दरम्यान संपन्न होत आहेत. यामध्ये शासकीय आश्रमशाळा एकतीस आणि अनुदानित आश्रमशाळा बत्तीस अशा टोटल त्रेसष्ट आश्रमशाळांमधील चौदाशे बासष्ट विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग नोंदवलेला आहे. तीन दिवस चालणाऱ्या या स्पर्धांमध्ये ॲथलेटिक्स, त्याचप्रमाणे व्हॉलीबॉल, खो खो, कबड्डी अशा स्पर्धांचा समावेश आहे. विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त क्रीडे क्रीडा सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रकल्प कार्यालयाचा मानस असतो. त्या अनुषंगाने सर्व प्रकारचं खेळ साहित्य, ट्रॅकसूट, त्याचप्रमाणे शूज, नी कॅप, कॅप असं साहित्य विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिलेलं आहे. या स्पर्धांमध्ये नैपुण्य प्राप्त करणारे विद्यार्थी हे डिसेंबर महिन्यात होणाऱ्या विभागीय क्रीडा स्पर्धांमध्ये सहभागी होतील आणि त्यानंतर मग राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धांमध्ये सहभागी होतील. आणि माझी निश्चितच खात्री आहे आणि मला विश्वास आहे की नंदुरबार प्रकल्प हा या विभागीय क्रीडा स्पर्धांमध्ये प्रथम क्रमांक मिळवेल. धन्यवाद.